shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण दररोज आपल्या देवघरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दिवा हा लावत असतो. तर आपल्याला या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसात पूर्ण होईल. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन पुढील 35 वर्ष धनधान्य संपत्ती ही आपल्याला कमी पडणार नाही. तसेच ही वस्तू दिव्यात टाकल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला दिव्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण देवी देवतांची पूजा करत असतो तेव्हा दिवा हा आवर्जून लावला जातो किंवा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल, धार्मिक विधी असेल किंवा जेव्हा आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो तेव्हासुद्धा सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतरच आपण पूजेला सुरुवात करत असतो. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. घरात दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होते आणि माता लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते आणि म्हणून पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. जर आपण दिवा न लावता एखादी सेवा, पूजा किंवा उपाय जर केला तर ती सेवा देवांपर्यंत पोचत नाही आणि त्या सेवेचं किंवा त्या उपायाचं आपल्याला कुठलंही फळ हे देखील प्राप्त होत नाही. म्हणून दिवा हा सर्वप्रथम प्रज्वलित करूनच सेवेला सुरुवात केली जाते आणि तेव्हाच आपली सेवा जी आहे तर ती देवांपर्यंत पोचत असते आणि त्यानंतर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्या सर्व अडचणी या देखील दूर होत असतात. तसेच एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक मानले गेले आहे आणि घरातील दारिद्र्य दूर करण्याचे साधक देखील मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला हा दिव्याचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचे प्रतीक आहे, जो आपल्याला देवाच्या अस्तित्वाचे आणि त्याच्या शक्तीचे स्मरण करून देतो. दिवा लावल्याने घरात सकारात्मकता येते आणि चैतन्य येते, तसेच घरातील इडापिडा ही देखील दूर होते.
आणि ज्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होतो, देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. तसेच घरात दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे देखील येत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा जो दिव्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचा आहे आणि जर तुम्हाला आठवड्यातील मंगळवारपासून जर शक्य झालं नाही तर मग तुम्ही शुक्रवारपासून देखील करू शकता. या 2 दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. हा उपाय जोपर्यंत आपल्याला करायचा आहे जोपर्यंत आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. आणि जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली आणि तुम्हाला मध्येच काही अडचण आली, जसे की घरात सुतक पडले किंवा स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा तुम्हाला काही कारणासाठी बाहेरगावी जाण्याची वेळ आली, तर अशा वेळी तुम्ही ते दिवस सोडून देऊ शकतात आणि पुन्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो कंटिन्यू करू शकता. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे म्हणजेच मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तोच दिवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. दिवा हा उपाय करण्यापूर्वी स्वच्छ धुवून काढायचा आहे. दिव्यामध्ये जुनी वात असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला नवीन जोडवात म्हणजेच दुहेरी कापसाची वात करून त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल जे आहे तर ते घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडे छोटासा पाट असेल तर त्या पाटावर देखील तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा हा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड फुलाची लवंग, त्याचबरोबर एक हिरवी वेलची आणि एक अखंड तांदूळ अशा या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. दिव्यात काही विशिष्ट वस्तू टाकल्याने अनेक फायदे आपल्याला होत असतात. दिव्यात जर आपण काही वस्तू जर टाकल्या तर घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूर राहतात. दिव्यामध्ये लवंग, तांदूळ तसेच हिरवी वेलची टाकणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. आता तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या सकाळीच दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. सायंकाळी या दिव्यामध्ये तुम्हाला पुन्हा तेल घालायचं आहे. या वस्तू तशाच ठेवायच्या आहेत आणि दिवा हा तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा तुम्ही अखंड दिवा चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये ज्या तुम्ही वाती लावल्या होत्या तर त्या काढून एका डब्यामध्ये ठेवायच्या आहेत.
त्या दिव्यामध्ये ज्या 3 वस्तू तुम्ही टाकल्या होत्या तर त्यासुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा सकाळी आपल्याला त्या दिव्यामध्ये नवीन जोडवात, त्याचबरोबर नवीन लवंग, हिरवी वेलची आणि तांदूळ हा टाकायचा आहे. ज्या प्रकारे आपण दररोज ज्या ताटामध्ये जेवण करत असतो ते ताट आपण स्वच्छ करूनच पुन्हा दुसऱ्या दिवशी वापरत असतो, अगदी त्याचप्रमाणे देवी देवतांना आपण जे काही दिवे किंवा ताटं वापरत असतो तर ते सुद्धा दररोज स्वच्छ करूनच पुन्हा ते वापरायला घ्यायचे असतात. आणि यामुळेच आपल्याला दिव्यामधल्या सुद्धा या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या दररोज बदलायच्या आहेत. तर आपल्याला हा उपाय कंटिन्यू 11 किंवा 21 दिवस करायचा आहे. 11 किंवा 21 दिवसाच्या आतच तुमची इच्छा ही 100% पूर्ण होईल. आता तुम्ही हा उपाय सुरू केला आणि 2च दिवसात जर तुमची इच्छा ही पूर्ण झाली तर तुम्हाला उपाय लगेच बंद करायचा नाही. 11 दिवस तरी हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. आणि जर तुमची इच्छा ही 15 दिवसाने पूर्ण झाली तर तुम्हाला 21 दिवस हा कंटिन्यू उपाय करायचा आहे. इच्छा पूर्ण झाल्यानंतर लगेच तो तुम्हाला बंद करायचा नाही. जेव्हा तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावणार आहे तेव्हा दिवा लावल्यानंतरनं दिव्याला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या घरात ज्या काही अडचणी आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठ्या समस्या असतील, काही अडचणी असतील, तुम्हाला जर त्या अडचणीतून मार्ग सापडत नसेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. 100% या उपायाचं तुम्हाला फळ प्राप्त होईल. फक्त उपाय करताना तुमची श्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे. श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय जर केला तर 100% या उपायाचं फळ तुम्हाला हे प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.